ओम नमः शिवाय. sadhna prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. ओम महालक्ष्मींच विद्महे अष्टलक्ष्मींच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. श्रावण महिन्यात गुरुपुष्यामृत योग आला आहे. 21 ऑगस्ट 2025 गुरुवारी हा गुरुपुष्यामृत योग आहे. हा योग सकाळी 6 वाजून 23 मिनिटांपासून ते उत्तर रात्री 12 वाजून 8 मिनिटांपर्यंत आहे. या काळात आपण चांगले कार्य करू शकतो. या कार्यामध्ये सोने घेणे, त्याचप्रकारे शुभ वस्तू खरेदी करणे अशा प्रकारची कामे केली जातात. तसेच या दिवशी सेवा, साधना, पूजा यांचे विशेष फळ मिळते असे म्हटले जाते. या दिवशी सोने खरेदी करावे. त्याचबरोबर चांदी, तांब्या, पितळेची भांडी खरेदी करावी. देवाच्या वस्तू, देवाच्या मूर्त्या खरेदी कराव्यात. त्याचबरोबर पांढऱ्या रंगाच्या वस्तू खरेदी कराव्यात, जसे की तांदूळ, साखर, दूध अशा प्रकारच्या वस्तू खरेदी कराव्यात. त्याचबरोबर या गुरुपुष्यामृत योगावर सेवा साधना करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. या दिवशी आपण आपल्या गुरुची सेवा करणे देखील खूप महत्त्वाचे आहे. म्हणून या दिवशी गुरूंची सेवा करून गुरुमंत्राचा जप करावा. त्याचबरोबर भगवान विष्णूंची सेवा करावी. त्यासाठी भगवान विष्णूंच्या मूर्तीवर हळदीच्या पाण्याचा अभिषेक करून त्यांना पिवळी फुले व तुळशीपत्र अर्पण करावे. त्याचबरोबर माता लक्ष्मीची सेवा देखील करावी. ही खूप फलदायी ठरते. माता लक्ष्मीच्या मूर्तीवर कुंकवाच्या पाण्याचा अभिषेक करावा. त्याचबरोबर लाल फुलांचा त्यांना माळ किंवा गजरा अर्पण करावा. त्यानंतर आसनावर बसून लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्राचा जप करावा. विष्णू गायत्री मंत्र हा तुळशीच्या माळेने जप करावा व लक्ष्मी गायत्री मंत्र हा कमळगठ्ठ्याच्या माळेने जप करावा. त्यानंतर भगवान विष्णूंचे विष्णू सहस्त्रनाम व व्यंकटेश स्तोत्र या स्तोत्रांचे पठण करावे. त्याचबरोबर पुरुष सूक्ताचे पठण करावे. व्यंकटेश स्तोत्राचे पठण हे 21 मंडल करून देखील आपण करू शकतो. त्यानंतर माता लक्ष्मीची साधना करावी. माता लक्ष्मीची साधना करण्यासाठी लक्ष्मी गायत्री मंत्र पठण केल्यानंतर श्री सुक्तम पठण करावे. त्याचबरोबर ललिता सहस्त्रनाम आपण पठण करू शकतो. त्यानंतर देवीच्या मूर्तीवर, माता लक्ष्मीच्या मूर्तीवर, कुलदेवीच्या मूर्तीवर, त्याचबरोबर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करावे. कुंकुमार्चन करण्यासाठी ओम लक्ष्मी माताय नमः स्वाहा असा मंत्र म्हणत आपण जे कुंकू घेतलं आहे ते मातेच्या मूर्तीवर व श्रीयंत्रावर वाहावे. अशा प्रकारे आपण 11 वेळा, 21 वेळा जेवढे आपल्याला जमेल तेवढ्या वेळा आपण हे कुंकुमार्चन करू शकतो. अशा प्रकारे गुरुपुष्यामृत योगावरती गुरूंची सेवा, भगवान विष्णूंची सेवा, माता लक्ष्मीची सेवा व आपल्या कुलदेवीची सेवा करावी. ही सेवा केल्यामुळे आपल्यावर त्यांची कृपा होते. अशा प्रकारे या गुरुपुष्यामृत योगात साधना करावी. तर याची झालेली साधना मी स्वामींचरणी अर्पण करते. परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथाय नमः.